राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेब यांच्या पक्षाच्या वतीने चेंबूरमध्ये वार्ड क्रमांक 153 खारदेव नगर भाजी मार्केट येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आली. प्रमुख पाहुणे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस रवींद्रजी पवार साहेब, विविध पक्षाचे नेते, शिवसेनेचे नेते, नगरसेवक अनिल पाटणकर साहेब, नवाकाळचे उपसंपादक शंकर कडव साहेब, संजय कांबळे साहेब, तालुका अध्यक्ष भाजपचे नेते अनिल बॅनविल साहेब, व्यापारी मंडळाचे अध्यक्ष अशोक पाटील साहेब, बाळा देसाई, Mumbai सचिव जितेंद्र शिंदे, Mumbai सचिव जगन्नाथ घोडके, Mumbai सचिव अजय काळेल, जिल्हा उपाध्यक्ष प्रवीण घाडगे, अध्यक्ष महादेव शिंदे, अध्यक्ष भालचंद्र दळवी, अध्यक्ष रितेश पवार, तालुका उपाध्यक्ष रॉबर्ट हायजॅक, तालुका उपाध्यक्ष दीपक बागुल, महिला बचत गट अध्यक्ष रोहिणी पवार, महिला जिल्हाध्यक्ष समजूत कुरके, सामाजिक कार्यकर्त्या वंदना सावंत, तालुका सचिव संदीप पाडावे, प्रभाग अध्यक्ष जगदीश दया, उपाध्यक्ष सायली पेडणेकर, उपाध्यक्ष लता कोकाटे, रत्नप्रभा मेजारे, वनिता गुडेकर, गीता कदम, जिल्हा सचिव रामचंद्र मिस्त्री, तालुका उपाध्यक्ष अशोक वनमाने, संदेश मोहिते. कार्यक्रमाचं आयोजन दीपक सावंत तालुकाध्यक्ष यांनी केलं.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीनं प्रत्येक वर्षी शिवजयंती उत्सव हा प्रचंड मोठ्या प्रमाणावर साजरा होत असतो. आज संपूर्ण दिवसाची सुरुवातच मुळात छत्रपती शिवरायांच्या दर्शनानं होते आणि आज 394 वर्ष झाली, 394वा हा जयंती महोत्सव आहे. या निमित्तानं आज या ठिकाणी विविध प्रकारचे कार्यक्रम ठेवलेले आहेत. छत्रपती शिवरायांचं एकंदरीत जीवनचरित्र सर्व समाजामध्ये हे व्हावं, सर्व समाजाने त्या शिवछत्रपतीच्या शिकवणीचं अनुकरण करावं, यासाठी हा सोहळा आम्ही मोठ्या आनंदानं उत्साहानं साजरा करत असतो. आज या घाटला परिसरामध्ये बघाल, अनेक संस्थांनी, अनेक पक्षांनी या ठिकाणी हे सोहळे आयोजित केलेले आहेत आणि Mumbai तच नव्हे तर संपूर्ण राज्यात, संपूर्ण देशात आणि जगातल्या काही भागामध्ये शिवजयंती ही मोठ्या उत्साहानं साजरी होत असते. शिवरायांनी आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये एक अशा प्रकारची शिकवण सर्वसामान्य लोकांना दिली की सर्वांनी एकत्रित राहायला पाहिजे. सर्व जाती धर्माच्या माणसांनी कसल्याही प्रकारचा वादविवाद न करता आपण एकत्रितरित्या एक सहचरण केलं पाहिजे. परंतु आजची परिस्थिती दुर्दैवाने अत्यंत बदललेली आहे. आज प्रत्येक देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये जाती जातीच्या आणि धर्माच्या नावावर कुठेतरी वितंडवाद लावण्याचं काम एक जाणीवपूर्वक करण्यात येत आहे. लोकांमध्ये दरी पाडून आपलं राज्य कसं करता येईल अशा प्रकारची भावना राज्यकर्त्यामध्ये प्रबळ झालेली आहे आणि अशा परिस्थितीत शिवरायांचं चरित्र हे आपल्यासमोर एक मार्गदर्शक दिव्यासारखं आहे आणि तो दिवा सतत तळपत राहावा या दृष्टिकोनातून असे कार्यक्रम सर्वसामान्यामध्ये उपयोगी पडत असतात. दीपक सावंत आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी मोठ्या उत्साहानं, उमेदीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार या माध्यमातून कार्यरत असतात आणि अशा प्रकारचे नेहमीच एक सलोख्याचे कार्यक्रम, सामंजस्य वाढावं सर्व धर्मामध्ये, समाजामध्ये, ही भावना घेऊन दीपक सावंत आणि त्यांचे सहकारी या ठिकाणी काम करत असतात. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाचे लोक आम्ही सर्वजण अशा कार्यक्रमामध्ये एकत्रित असतो आणि हा कार्यक्रम आजचा एकतर शिवरायांची जयंती करता करताच या ठिकाणी लोकोपयोगी कामं आम्ही हाती घेतलेली आहेत. त्यामध्ये पैठणीचं वाटप आपल्यासमोर झालेलं आहे. त्यानंतर जे अंध अपंग असतील त्यांना मदत करण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. विविध प्रकारच्या ज्या सरकारी योजना आहेत त्याचं वितरण करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि या ठिकाणी सर्व महिलांनी उत्स्फूर्तपणे आनंदाने या ठिकाणी हळदी कुंकू समारंभही या ठिकाणी साजरा केलेला आहे. अशा विविध प्रकारे लोकांच्या समाजोपयोगी कामं पार पडलेले आहेत या दिवसानिमित्त आणि हे सर्व पार पाडून आम्ही शिवरायांची जयंती साजरी करत असतो आणि त्यांनी दाखवलेला रस्ता त्या रस्त्याने प्रामाणिकपणे चालण्याचं काम आम्ही करत असतो.
घरातून देखील केलं जातं. कसं पाहता संपूर्ण कार्यकर्त्याचं?
दीपक सावंत हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार या पक्षाचे अत्यंत निष्ठावान कार्यकर्ते आहेत. त्यांचा प्रत्येक महिन्यामध्ये 2 ते 3 हे सार्वजनिक कार्यक्रम असतात आणि हे कार्यक्रम सर्वसामान्य जनतेला, विद्यार्थ्यांना, महिलांना, जे अपंग असतील अपंगांना, वृद्धांना, विधवांना ही सर्व प्रकारची सेवा दीपक सावंत यांच्याकडून प्राप्त होत असते. एवढंच नव्हे तर पक्षातील इतर विभागातील जे लोक आहेत ते त्यांच्याकडे विचारणा करत असतात आणि या योजनांची माहिती घेत असतात आणि त्या योजनांची माहिती घेऊन ते आपापल्या परिसरामध्ये काम करतात. दीपक सावंत हे स्वतः करतातच, परंतु अन्य लोकांनाही या प्रकारचं मार्गदर्शन करून त्यांनी पण अशा प्रकारे काम करावं याची एक शिक्षणच म्हणा ते कार्यकर्त्यांना देत असतात. आणि हे सर्व करत असताना समाजातल्या सर्व स्तरातील लोकांना दीपक सावंत हे बरोबर घेऊन चालत असतात आणि म्हणून आम्ही सर्वजण त्यांच्या प्रत्येक कृतीला सहकार्य करत असतो, त्यांना शुभेच्छा देत असतो आणि आजच्या या कार्यक्रमानिमित्तही आम्ही दीपक सावंत यांना लाख लाख शुभेच्छा देत आहोत.
आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष आणि आमचे नेते आणि आमचे गुरु रवींद्रजी पवार साहेब, गेल्या 22 वर्ष आम्ही हा 22वा वर्ष आमचा शिवजयंतीचा, तर आम्ही सामाजिक काम हे जास्त करतो. आज आम्ही अपंग, अंध, विधवा यांना आम्ही पेन्शन बुक वाटलं, त्यासाठी आम्ही भरपूर मेहनत घेत असतो आणि ते पण आमच्या साहेबांची कृपा, साहेबांमुळे आज 1853पर्यंत 10 वर्षामध्ये पेन्शनधारक गेले, लोकांना आम्ही लाभ दिला. आणि पैठण साडीचा पण आज कार्यक्रम आहे. जेवढा पक्ष आमचा वाढेल ते आम्ही जास्तीत जास्त आम्ही प्रयत्न करतोय राष्ट्रवादी.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।